अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत की मनाला स्थिर कसे ठेवावे आणि त्याचे काय फायदे आहेत. तर सुरू करूयात. स्थिर मन हे सुखाचा सागर आहे आणि चंचल मन हे दुःखाचा आगर आहे. तर ह्या दोन वाक्यामध्येच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजून येतात. आपलं जर मन स्थिर असेल ना तर आपण एकदम म्हणजे सुखात आणि शांततेत असतो. आणि जर आपलं मन स्थिर नसेल, आपले शंभर ठिकाणी आपलं मन भरकटलेलं असेल तर आपल्या डोक्यात त्या शंभर गोष्टी एकत्र चालू राहतात आणि आपलं म मनात ना सगळे म्हणजे दुःख, निगेटिव्ह एनर्जीच प्रभावित होते. तर ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना जीवनामध्ये आपल्या, म्हणजे मन स्थिर ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्या जीवनात ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आपण आता जे जीवन जगतो, कुणासाठी जॉब आहे, कुणासाठी मुलांकडे लक्ष देणे, घराकडं लक्ष देणे, आपल्या संसाराकडं, आपल्या बिझनेसकडं, खूप गोष्टी आहेत. तर त्या गोष्टीवर ना काहीही होऊ द्या, त्या गोष्टीवर आपलं लक्ष केंद्रित ठेवायचं, त्या गोष्टीला अगोदर प्रायोरिटी द्यायची. का तर ह्या जर गोष्टी आपल्या जीवनात थोड्याफार इकडं तिकडं झाल्या ना तर आपलं अख्खं आयुष्य डिस्टर्ब होतं. समजा नोकरीमध्ये प्रॉब्लेम झाला, नोकरी गेली, बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर, आणि घरामध्ये समजा मुलांकडं आपलं लक्ष नसेल, मुलं वाईट मार्गाने वगैरे जात असतील तर आपल्याला किती गोष्टींचा प्रॉब्लेम होतो. मग ह्या गोष्टी ह्या आपल्या जीवनातल्या महत्त्वाच्या गोष्टी, तर ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित ठेवायचं आणि जीवन जगायचं. आणि जे आपलं आहे काम, कुठलं पण काम असू द्यात, छोटं मोठं, तुम्ही घ हाऊसवाईफ असू द्यात, परत बिझनेस वुमन असू द्यात, जॉबवाले असू द्यात, कुठलंही काम करा, कुठलं काम छोटं नाही आणि मोठं नाही, ते मन लावून करायचं. आपण त्याला अगोदर प्रायोरिटी द्यायची. सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम आहे. माणसाला जर काम नसेल ना तर माणूस असं भरकटला जातो, सैरभैर होतो. तुम्ही फक्त एकदा विचार करून बघा की आपल्याला काहीच काम नाही, दिवसभर काही करायचं नाही, संध्याकाळी पण नाही काय करायचं, काहीच काम करायचं नाही. बघा मग आपण काय करायचं हा लय मोठा प्रश्न आहे. आणि आपण जेवढं रिकामं असू ना तेवढं आपल्या मनामध्ये म्हणजे वाईट विचारच येतात. आपण ह्याला बोल त्याला बोल, त्यांची निगेटिव्ह एनर्जी आपल्यात कन्वर्ट होती. त्यामुळे आपलं जे काम आहे ना ते मन लावून करायचं आणि त्याला प्रायोरिटी द्यायची. आणि त्यामुळं पण ना आपलं मन खरंच स्थिर राहतं. जे आपलं आवडतं काम आहे ना ते करून बघा तुम्ही, त्याच्यामुळं ना तुमच्या तुम्हाला स्थिरता येते एक. आणि हे करता करताना आपलं मन असतं ना ते वर्तमानात असतं. म्हणजे आपण आता जे काम करतो ते वर्तमानात करतो. आपण असं नाही की भविष्यात आणि भूतकाळात करतो, नाही, आपलं दररोजचे काम आपण वर्तमानात, म्हणजे आजचं काम आपण आजच करतो. त्यामुळं आपलं मन ना स्थिर राहतं आणि सुखी राहतं. आणि चंचल मन बघा ना, आपण भविष्याचा विचार करतो, पुढं माझं काय होईल बाबा, मला जॉब दुसरा भेटेल का, किंवा माझं पेमेंट वाढेल का, किती किती प्रश्न आपल्या डोक्यामध्ये असतात. आणि भूतकाळातल्या पण काही गोष्टी आपल्या डोक्यामध्ये येतात, त्यांना असं केलं, त्यांना तसं केलं, माझी हे चूक झाली, माझं म्हणजे नाही का असं नुकसान झालं. मग ह्यामुळं पण आपलं मन ना, म्हणूनच सांगितलं ना, चंचल मन दुःखाचा आगर आहे. तुमचं जेवढं मन भरकटल तेवढं तुम्ही दुःखाला जवळ कराल. तुम्ही आजचा दिवस कसा तुम्हाला छान सत सत का कामामध्ये, चांगल्या कामामध्ये, सत्कर्मामध्ये लावता येईल ना ते बघायचं. ते गेल्याच्यानंतर तुमचं मन आपोआप स्थिर होतं. तुम्ही फक्त ट्राय करून बघा एकदा. का तर ना हे मी स्वतः अनुभवलेत काही गोष्टी, म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टीवरती बोलते. आणि वर्तमानात राहिला ना तर आनंदी राहता तुम्ही. मन भरकटू द्यायचं नाही. आणि तुम्ही वर्तमानात असाल तरच तुमचं मन भरकटत नाही. तुम्ही जर भूतकाळाचा आणि भविष्याचा जर विचार केला ना तर तुमचं मन एकशे एक टक्का भरकटणार. म्हणजे तुम्ही किती बसता, आपण आपल्या घरामध्ये बसतो, पण आपले जेवढे नातेवाईक असतात किंवा जेवढे मित्रमंडळी असतात त्यांच्या ठिकाणी आपलं मन फिरून येतं. त्यानं काय केलं, त्यानं काय नाही केलं, बाबा त्यानं मला असं केलं होतं, त्याचं आता काय चालू आहे. पण अशा गोष्टीकडे आपण जास्त हा विचार नाही करायचा ह्यांचा जास्त, हा करायचा. जर आपल्याला बोलले नाही, इग्नोर पण नाही करायचं, त्यांना पण आपण किंमत रिस्पेक्ट द्यायची, पण ते तेवढ्या क्षणापुरती. तुमच्या समोर आले, तुम्हाला कॉल केला, बोला, उचला, त्यांना रिस्पेक्ट द्या. असं नाही आहे की तुम्ही त्यांना इग्नोर करा, नाही करायचं. माणसांची गरज असते आयुष्यामध्ये, आपण माणसं इग्नोर नाही करू शकत. मित्रमंडळीचे आपल्याला आनंद दुःख साजरे करण्यासाठी आपल्याला माणसं लागतात, मित्र लागतात, नातेवाईक लागतात, शेजारी लागतात, सगळे लोकं लागतात आपल्याला. त्यामुळे त्यांना पण रिस्पेक्ट द्यायची, हा पण ते एका मर्यादेपर्यंत द्यायची. का तर आपलं काम महत्त्वाचं आहे, आपलं मन महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही विचार करून बघा, तुम्ही निवांत शांत बसलाय आणि तुम्हाला आज काहीच करायचं नाही, तुम्ही मोबाईल घेणार, मोबाईलवरती काहीतरी वेडवाकडं बघणार किंवा नाही का मग ह्याला फोन करायचा, मग त्याचं गॉसिपिंग करायचं, त्याचं काय चाललं आहे, त्यानं मला असं केलं, मग त्यांनी पुढून काहीतरी आपल्याला थोडंसं वेगळं सांगायचं, आपण त्याच्यावर विचार करायचा. मग अशा गोष्टी बऱ्याचदा होतात आणि बायकांमध्ये जास्त का होतात, विशेष म्हणजे लेडीजमध्ये. पुरुष मंडळी तर एवढं नाही का त्यांच्या कामात थोडे व्यस्त असतात, पण बायका असल्या ना की बायकांमध्ये थोडंसं होतंच. मग त्यामुळं आपण डिस्टर्ब होतो. डिस्टर्ब झालं की आपलं मन असं बघा ना स्थिर नाही राहत, कुठल्याच कामात आपलं मन लागत नाही, उदासी भरती. मग का होऊ द्यायचं ना, हे आपल्या हातात आहे. त्यामुळं आपण आता आपण जे काम करतोय ना ते मन लावून करायचं, छान करायचं, थोडंसं बिझी राहायचं, वाचन करायचं. मेन म्हणजे तुम्हाला जर कादंबऱ्या ऐ ऐकायला आवडत असतील, आता मोबाईलवरती पण तुम्ही ऐकू शकता छान छान कादंबऱ्या, सगळं ऐकू शकता, सगळं भेटतंय आता मोबाईलवरती पण. तुम्ही ते वा ते ऐका, चांगले व्हिडिओज बघा, मोटिवेशनल वगैरे असतात बघा छान, तुम्हाला मन मनाला प्रसन्न करतं. स्वामींची गाणी किती छान छान अभंग हे आहेत. अहो तिथे जर तुम्ही गुंतला ना तुम्हाला कुणाचीच गरज पडत नाही, तुमचं काम आणि ते बस. किंवा नामस्मरण करा, मी तर म्हणते नामस्मरण करा ह्या बाकीच्या गोष्टींपेक्षा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हटलं ना तुम्हाला असं वाटतच नाही तुम्ही एकटा आहे, आपल्याबरोबर आहे आणि खरं प्रसन्न वाटतं एकदम. म्हणून तर मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते, सेवा कुठली तर स्वामी सेवा म्हटलं की नामस्मरणाची सेवा. हा बाकीच्या गोष्टी पण करा, साध्या भोळ्या पद्धतीने करा, असं नाही केले नियम वगैरे आहेत, पण नामस्मरण करा. बघा नामस्मरण केल्यावर पण तुमचं मन स्थिर राहतं.
आणि जिथे तुमचं मन स्थिर आहे ना, तुमची निर्णय क्षमता पण वाढते. मग कुठलं पण प्रॉब्लेम येऊ द्या, तुम्ही त्याच्यातून ना बाहेर काढायचा मार्ग शोधता आणि तुम्हाला सापडतो. असं नाही की तुम्हाला मार्ग सापडत नाही. मग मन स्थिर केलं ना आपल्याला खूप फायदे होतात. आणि मन चंचल असेल ना तर तुम्हाला फक्त त्रास होणार आहे. आणि तुम्ही फक्त एकदा स्वतःवरती विचार करा, शांत बसला ना, ह्या मी बोलते ना ह्याच्यावरती तुम्ही विचार करा, आपल्याला किती वेळा आपल्याला असं झालेलं आहे. खूप वेळा होतं, दिवसातून सुद्धा एकदा दोनदा तीनदा किती पण वेळा होऊ शकतं. पण समजा तुम्ही बिझी आहे कामामध्ये, तुम्ही काहीतरी म्हणजे नाही का तुमचं शेड्यूल आहे ते जर असेल ना तर तुम्हाला अजिबात त्रास होत नाही आणि तुम्हाला विचार करायला वेळ भेटत नाही. त्यामुळं ना मन स्थिर करण्याचं एकमेव मार्ग म्हणजे ना तुम्ही बिझी राहणं, कामामध्ये राहणं, तुमचं आवडतं काम कुठलं पण करा. तुम्हाला व्यायाम आवडत असेल व्यायाम करा, वाचन आवडत असेल वाचन करा, नामस्मरण आवडत असेल नामस्मरण करा. खूप म्हणजे ज्याला त्याच्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज आवडतात ना तुम्ही त्या करा, पण करा. हे केल्याच्या ना कधी कधी बाहेर फिरायला जा, असंच जवळचं एखादं, मी तर म्हणते फिरायला जा, घरातून बाहेर पडलं ना खरंच खूप छान वाटतं आणि तुम्हाला वेगळी वेगळी माणसं भेटतात त्याच्यात पण, त्याच्यातून तुम्हाला अजून काहीतरी शिकता येतं. मग हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर मन स्थिर केलं ना तुमचं सगळं मन सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतं. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.